काल सरकारने जो GR काढलेला आहे त्यावर आम्ही सगळेजण अभ्यास करत आहोत की यामध्ये काही त्रुटी आहे का, यामध्ये काही बदल करून घ्यायचा आहे का. तर आमची जी टीम आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आमचे जे अभ्यासक आहेत ते सगळे त्यावर उद्या एक मिटिंग घेऊन त्यावरती त्यांचं खरं तर ते सगळं चेक करणार की नेमकं काय याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे किंवा काय आहे. तो एक विषय झाला तो भाग GRचा. या नवी मुंबई शहरामध्ये हे सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये जे काही हजारोंच्या संख्येनं जे आंदोलक आहेत ते या ठिकाणी मुक्कामाला होते आणि त्या मुक्कामाला असताना खरं तर ज्यावेळी पहिल्या दिवशी मुंबईमध्ये आझाद मैदानाच्या बाजूचे जे स्टॉल आहेत ते सगळे स्टॉल बंद केले गेले आणि त्यानंतर एक बातमी आली की कुठेतरी लालबागच्या राजाच्या इथे गेलेले जे आंदोलक आहेत त्यांना तिथे जे जेवतील म्हणून का तिथे अन्नछत्र त्यांनी तिकडे बंद केलं, अशा प्रकारची देखील बातमी आली. आणि या बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या ज्या आमच्या मायमाऊली आहेत त्यांनी स्वतःच्या हाताने त्या ठिकाणी त्या भाकरी थापल्या, चपात्या थापल्या, चपात्या केल्या आणि ह्या सगळ्या इकडे मुंबईत पाठवल्या. त्याचसोबत काही अनेक बांधवांनी त्या ठिकाणी पाण्याच्या हजारो लाखोंच्या संख्येने पाण्याच्या बॉटल्स आल्या, काही तांदळाचे कट्टे असतील, तेल असेल, साखर असेल, त्यानंतर भेळ असेल, फरसाण असेल, केळी फ्रूट असतील, हे सगळं फार मोठ्या प्रमाणात आमच्याकडे आलं होतं. तर त्यापैकी ज्या ज्या वस्तू आता आमच्याकडे राहिलेल्या आहेत तर त्यामध्ये आम्ही पाण्याच्या ज्या बॉटल्स आहेत त्या बॉटल्स उद्या ॲक्च्युली इथे मुस्लिम समाजाचा एक कार्यक्रम आहे आणि त्यांनी आम्हाला संपर्क केला की हे जे पाणी तुमच्याकडे उरलेलं आहे हे पाणी आम्हाला द्या, त्याचे जे काही पैसे असतील ते तुम्ही चॅरिटी म्हणून आम्ही तुम्हाला ते देऊया. मग आम्ही त्यावर काय केलं की आम्ही सर्व समन्वयकांनी त्या ठिकाणी भेटून चर्चा केली आणि चर्चा करून आम्ही असं ठरवलं की आपण ह्या ज्या काही 4-5 लाख पाण्याच्या बॉटल्स उरलेल्या आहेत या सगळ्या या मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी चॅरिटी म्हणून आम्ही सकल मराठा समाजाच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. त्याच्या पुढचं जे काय आमच्याकडे सुकामेवा काय आहे त्यामध्ये भेळ असेल, ज्यामध्ये बिस्किट्स असतील किंवा ज्यामध्ये फरसाण असेल, हे जे आहे हे सर्व महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ज्यांनी मागच्या 4-5 दिवसापासून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत केलेली आहे आणि म्हणून हे सगळं हे आम्ही त्यांना वाटप करणार आहोत. त्यानंतर जे काही तांदळाचे कट्टे आहेत, तेल आहे किंवा इतर काही वस्तू ज्या आम्हाला उपयोगी येतील या सगळ्या आम्ही इथून आज एक गाडी करणार आहोत आणि ही गाडी थेट नगर नारायण गडावर जाणार आहे बीडमध्ये आणि बीडमध्ये जो दसरा मेळावा होणार आहे त्या दसरा मेळाव्यामध्ये हे सगळं जे साहित्य आहे हे सगळं त्या जेवणासाठी त्या ठिकाणी वापरलं जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमच्याकडे जे काही मदत आली ती सगळी मदत सकल मराठा समाज नवी मुंबईच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नगर नारायण गडावर आजच त्या ठिकाणी पाठवणार आहोत.
जवळपास किती अन्न आपल्याकडे वाचलं असेल?
नाही, आमच्याकडे आता कमीत कमी एक साधारणतः जे आम्ही एक अंदाज काढला तर एक 30-35 टन आमच्याकडे आता तांदूळ आणि या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या आम्ही इथून गाडीमध्ये जे आहेत ते आम्ही पाठवणार आहोत. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ते जे सगळं धान्य आहे ते आम्ही तिकडे पाठवून त्या पद्धतीने जे बिस्किट्स असतील किंवा भेळ असेल हे देखील फार मोठ्या प्रमाणात पॅकेट्स म्हणजे कमीत कमी मला वाटतं आता 2 ते 3 हजार पॅकेट्स आमच्याकडे आहेत. तर हे सगळे आम्ही या महानगरपालिकेचे जे कर्मचारी वर्ग आहे त्या सगळ्या कर्मचारी वर्गाला त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत.